एवढे लेझीम तुला कशासाठी लागतात असे म्हटल्यावर त्याने एकेरी भाषेत अरेरावी करून शिवीगाळ करून लेझीमने डोक्यात मारून जखमी केल्याची घटना सोलापुरात घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ओम गर्जना चौक सोलापूर येथे फिर्यादी हे नाथ साक्षरी हे लेझीम दाखविण्यासाठी गेले असता एक मुलगा उडी मारून लेझीम घेत असल्याने फिर्यादीचा मित्र जमादार त्यांनी त्यास एवढे लेझीम तुला कशासाठी लागतात असे म्हटल्यावर त्याने जमादार यास एकेरी भाषेत अरेरावी केली. यावेळी फिर्यादी त्यास असे का बोलतोयस असे म्हटल्यावर त्याने फिर्यादीस शिवीगाळ करून लेझीमने डोक्यात मारून जखमी केले. त्यानंतर फिर्यादीचा मुलगा जयंत याने आरोपितास विचारणा केली असता त्यालाही त्याने व त्याच्या मित्रांनी लेझिमने मारहाण केल्याप्रकरणी राजेंद्र भगवान खटके वय साठ राहणार तीनशे तेहतीस रोहिणी नगर भाग तीन जुळे सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून युवराज अंकुशे, संकेत होनराव राहणार राघवेंद्र नगर विजापूर रोड सोलापूर यांच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास police head constable Gawade हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.